नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विरोधकांच्या भूलथापांना आणि खोट्या आश्वासनांना बळी न पडता केंद्रात आणि राज्यात भाजपाचे सरकार असल्याने शहरासह व्यक्तिगत विकास करण्यासाठी भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजू इंगवले यांच्यासह भाजपच्या पूर्ण पॅनलला निवडून देऊन हातकणंगले नगरपंचायतीत कमळ फुलवा असे आवाहन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. सभेच्या अध्यक्षस्थानी खासदार धनंजय महाडिक हे होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले नगरपंचायत निवडणूक प्रक्रिया सुरू असून भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष उमेदवारासह नगरसेवकांच्या सर्व जागा यासाठी उमेदवार उभे केले आहेत. या उमेदवारांच्या प्रचारार्थ नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी हातकणंगले शहरातून प्रचार रॅली काढून सभेला उपस्थिती लावली. यावेळी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, शहराचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच माणसांचा विकास झाला पाहिजे. यासाठी भाजपा सरकारने महिलांच्यासाठी मातृवंदना, मुलींच्या शिक्षणासाठी योजना, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, लखपतीताई योजना, लाडकी बहीण योजना, एक लाखाचे व्यावसायिक कर्ज, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत पंधरा लाख रुपये विनाव्याज व्यावसायिक कर्ज, शिक्षण फी माफ केली, अटल पेन्शन योजना अशा अनेक योजना शासन राबवत आहे. गावात पाणी योजना आणण्यासाठी चौसष्ट कोटी लागणार आहेत. रिंग रोडची मागणी आहे, मात्र त्यास लागणारे दोन अडीचशे कोटी जमीन अधिग्रहण करण्यासाठी शंभर कोटी रस्ते करण्यासाठी लागतील. रस्ते, अंडरग्राऊंड गटारी, मोफत स्ट्रीट लाईट मिळावी यासाठी इलेक्ट्रिसिटी योजना यासाठी करोडो रुपये निधी लागणार आहे. तो विरोधक कोठून आणणार आहेत याचा विचार मतदारांनी करावा. राज्यात आणि केंद्रात भाजपाची सत्ता असल्याने यासाठी लागणारा निधी आमचेच सरकार देणार आहे. विरोधक कशाच्या जीवावर लोकांसमोर जाऊन मत मागत आहेत हे समजत नाही. राज्यात विरोधक शोधावे लागत आहेत. जनतेने त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. ते पैसे कोठून आणणार? शेवटी राज्याचे मुख्यमंत्रीच पैसे देणार आहेत, म्हणून तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे आहेत असे म्हणत असाल तर तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे आणि मालक नसताना तिजोरीतील पैसे घेणे याला काय म्हणतात माहिती आहे, याचा पुनरुच्चार मंत्री पाटील यांनी केला. यावेळी खासदार धनंजय महाडिक म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदृष्टीने देशाचा झपाट्याने विकास होत आहे. देशाची अर्थव्यवस्था सुधारत आहे. भाजपाने अनेक चांगल्या योजना आणल्या आहेत. त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हातकणंगले नगरपंचायतीत भाजपाचेच पॅनल बहुमताने निवडून द्या. यावेळी माजी आमदार सुरेशराव हळवणकर, अरुणराव इंगवले, नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजू इंगवले, मंडल अध्यक्ष शीतल हावळे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी प्रसाद खोबरे, स्मिता इंगवले, गुंडा इरकर, सरपंच अजिंक्य इंगवले, अमर इंगवले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पॅनल झालेले आहेत.
आता काँग्रेसने सुद्धा इथं पॅनल केलेलं मला समजलं. आता काँग्रेसनं पॅनल, काँग्रेसला तर खरं म्हणजे मतं मागायचा अधिकारच नाही आहे. आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये कुठेही काँग्रेसचं पॅनल नाही, असं अर्ध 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 गिर्द केलेलं आहे कुठं कुठं. हे एकमेव गाव. आणि पूर्वी सत्ता सुद्धा इथले नगराध्यक्ष सुद्धा काँग्रेसच होते असं मी ऐकलं. आता ते प्रचारला येतील, मतं मागायला येतील, त्यावेळी तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे की बाबा पाच वर्षापूर्वी जे जे आश्वासनं दिली होती त्यातली किती पूर्ण झाली. आज दादा आजऱ्यामध्ये काँग्रेसचे माजी पालकमंत्री सभेला गेले होते आणि गेल्या पाच वर्षापूर्वी जिथं सभा झाली तिथंच सभा, त्याच वॉर्डात सभा घेतली, तोच त्यांचा उमेदवार आहे. त्यावेळी जे जे बोलले होते ते सगळे आपले लोक घेऊन गेले अंगावर त्यांच्या तिथं. तुम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी हे बोलला होता, त्यातलं काय एक तर झालंय का सांगा मग. ते गेले पळून, सभाच केली नाही त्यांनी. आजऱ्यातली आजची गोष्ट आहे, मग सहा वाजता मी इथं आल्यानंतर आपला जाहीरनामा वाचला आणि मूलभूत विषय म्हणजे यात खरं म्हणजे ही निवडणूक कोणतीही निवडणूक असेल तर ती खूप आपल्याला गांभीर्याने घ्यायची असते, कारण ती निवडणूक आपल्या प्रपंचाशी निगडीत असते, ती निवडणूक आपल्या गावच्या विकासाची निवडणूक असते, ती निवडणूक आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याची निवडणूक असते. त्यामुळे मतदान करताना आपण खूप विचारपूर्वक मतदान करायचं असतं. आणि म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये काय झालं आणि आता जो आमचा जाहीरनामा आहे तो काय आहे हे महत्वाचं आहे. मी आपल्याला सांगतो, मी इंगोले साहेबांनी जे जे सांगितलं, खरं म्हणजे अनेक वर्ष ते या भागाचं नेतृत्व करतायत आणि अतिशय विचारपूर्वक सगळा जाहीरनामा केलेला आहे. इंगोले साहेब, या जाहीरनाम्यातले आपल्या निवडून आल्यानंतर सगळे उमेदवार पाच वर्षामध्ये सगळीच्या सगळी कलम पूर्ण करतील याची ग्वाही देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही हवेतल्या गोष्टी करत नाही. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं आपलं सरकार आहे, राज्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महायुतीची सत्ता आहे, जिल्ह्यामध्ये चंद्रकांत दादांसारखे हेवीवेट मिनिस्टर आपल्या सोबत आहेत, भारतीय जनता पार्टीचा खासदार तुमच्या सोबत आहे आणि म्हणून इथलं इंजिन सुद्धा, ट्रिपल इंजिन ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा भारतीय जनता पार्टीचं शतप्रतिशत असलं पाहिजे, तरच विकास होऊ शकतो. नाहीतर हे पोकळ गप्पा मारणारे खूप येतील, पुन्हा आपल्याला हे दिसणार सुद्धा नाही. आपण निवडणुकीला मतदान करत असताना विचार करायला पाहिजे की गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या जीवनामध्ये मोदीजींच्यामुळे किती आमूलाग्र बदल झालेला आहे. या देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर आणणारी मोदीजी, कशामुळे ते शक्य झालं? कारण या देशामध्ये एकशे चव्वेचाळीस करोड लोक राहतात, यांचे जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांच्या परिवाराच्या सुरक्षेसाठी हे सरकार, केंद्र सरकार काम करतं. तुम्ही सगळे त्याचे लाभार्थी आहात. ज्याचा उल्लेख मगाशी अरुणरावनी केला की आज देशामध्ये ऐंशी करोड लोकांना पस्तीस किलो रेशन मोफत दिलं जातं. अख्ख्या जगामध्ये अशी योजना कुठेच नाही, अख्ख्या जगामध्ये फक्त भारतामध्ये आहे. छोटा देश नाही आपला.
आपल्या सगळ्यांसाठी पाच लाख रुपयाचं आयुष्यमान भारतचं कार्ड दिलेलं आहे. पाच लाख रुपये. तुम्ही बघा आज आजाराचे प्रमाण किती वाढलेलं आहे, किती प्रकारचे आजार आलेले आहेत. म्हणजे आता पूर्वी जी योजना होती त्यामध्ये नऊशे आजार होते, आता तीन महिन्यापूर्वी नवीन यादी बनवली त्यामध्ये तेवीसशे आजार आहेत. तेवीसशे म्हणजे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत तेवीसशे प्रकारचे आजार त्यात आहेत. त्याचे मोफत उपचार या पाच लाख रुपयाच्या सुरक्षा कवचांच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. घरकुल दिलं जातं, पीएम आवास दिला जातो, शौचालय दिलेत. किती शौचालय दिले माहिती आहे का देशामध्ये? दहा कोटी. दहा कोटी म्हणजे काय? म्हणजे दहा कोटी घरामध्ये शौचालय नव्हते. काय अवस्था होत असेल त्या घरातल्या आमच्या महिलांची तुम्ही विचार करून बघा. बारा कोटी घरामध्ये गॅस दिला, बारा कोटी घरामध्ये चुलीवर जेवण होत होतं तिथं गॅस देण्याचं काम केलं. आणि अशा अनेक योजना आहेत देशभरामध्ये. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट तर चालूच आहे. तुम्ही बघितलं असेल की आज रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम होत आहेत, विमानतळ होत आहेत, रेल्वे स्टेशन होत आहेत. आणि कोल्हापूरला सुद्धा काही कमी मिळालेलं नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही बघा दोनशे चौऱ्याहत्तर करोड रुपयाचं विमानतळ मोदीजींनी दिलेलं आहे. सातारा कागलचा रस्ता आता साडेतीन हजार कोटीचं काम सहा लेनचं चालू आहे. बास्केट ब्रिज परवा तुम्ही पेपरला वाचला असेल, एक हजार पन्नास कोटी रुपयाचं बास्केट ब्रिज आता काम व्हायला लागलेलं आहे. संकेश्वर बांदा फोर लेन कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. कोल्हापूर रत्नागिरीचं हायवेचं काम फोर लेनचं काम चालू आहे. कोल्हापूरमध्ये दीडशे इलेक्ट्रिक बसेस, दीडशे electric buses, P M E bus, दोन करोड रुपये एका बसची किंमत आहे. दीडशे इलेक्ट्रिक बसेस मंजूर झालेल्या आहेत. डिसेंबर पासून त्या सुरू होणार आहेत. आम्ही इथं हातकणंगल्याला सुद्धा पाठवणार आहे. इथल्या तुमच्या लोकांना कोल्हापूरमध्ये अल्प दरामध्ये एसी बस, एसी बस, वंदे भारत सारखी रेल्वे आपण सुरू केली. वंदे भारत रेल्वे साधी आहे का? आम्ही परदेशात जायचो त्यावेळी आम्ही कुठल्या तरी युरोप युरोपला गेलो की एसी बस रेल्वेमध्ये बसायचं, आम्हाला आनंद व्हायचा. पण वाटलं नव्हतं कधी भारतात अशी एसी रेल्वे सुरू होईल. प्रधानमंत्री महोदयांनी वंदे भारत रेल्वे सुरू केली. आज एक एक म्हणत म्हणत पंच्याऐंशी वंदे भारत सुरू झालेले आहेत. पूर्णच्या पूर्ण रेल्वे एसी आहे, खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था आहे, चहा पाणी व्यवस्था आहे, टॉयलेट्स आहेत. देश बदला लागलाय फक्त आणि फक्त मोदीजींच्या विजनमुळे. आणि राज्यामध्ये सुद्धा आज फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही बघा किती योजना चालू आहेत, अनेक योजना. बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगार योजना पूर्वी पण होती काँग्रेसच्या काळामध्ये, काय दिलं का हो त्यांनी? पण आता देत असताना तुम्ही बघता एक पेटी दिली जाते, त्यामध्ये सगळं सगळं हातोडा, छन्नी, फावड, खोऱ्या, टिकाव, खुरप, कोयता, ते वळंब्याचं मशीन ते सुद्धा दिलं जातं. कधी दिलं नव्हतं काँग्रेस. नंतर दुसरं आलं बांध मच्छरदानी, दुसरी बांधकाम कामगारांची योजना आली, सर्व लोकांना शेतमजुरांना सुद्धा त्याचा फायदा झाला. त्यामध्ये भांडी दिली, भांडी किती भांडी दिली? बेचाळीस. ताट, वाटी, चमचा, ग्लास, परात, तवा, कुकर सुद्धा दिला त्यात. पाण्याचा मोठा पीप. काँग्रेसने कधी आपल्याला एक चमचा तरी दिला का हो?
एवढं मोठं साहित्य या बांधकाम कामगाराच्या माध्यमातून दिलं. आज दादांच्या माध्यमातून मुलींच्यासाठी, आपल्याकडे पूर्वी मुलींच्याकडे थोडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असायचा, परंतु आज मुलगी जन्माला यायच्या आधीपासून, म्हणजे एखादी महिला गरोदर राहिली तिथंपासूनचा सगळा खर्च सरकार करतंय आणि जन्माला आल्यानंतर तिचं पालन पोषण करण्यासाठी सरकार मदत करते आणि शिक्षणासाठी सगळी मदत चंद्रकांत दादा करतायत. नुसतं शिक्षण नाही, म्हणजे ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत सगळी फी सगळी फी आता शासन भरतं आणि आपल्या मुलींना या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम सुद्धा हे सरकार करतं. आज केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनामध्ये किसान सन्मान योजना, शेतकऱ्यांना केंद्र सरकार सहा हजार देते, राज्य सरकार सहा हजार देते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किती महत्वाची आहे. कधी विचारही आपण केला नव्हता की अशी एखादी योजना येऊ शकेल आणि आमच्या भगिनीच्या हातामध्ये पैसे मिळतील. मी ग्रामीण भागामध्ये फिरतो, महिला सांगत आहेत की आम्हाला शंभर दोनशे रुपये जरी पाहिजे असतील तर आम्हाला नवऱ्याकडे मागायला लागायचे म्हटले, कारण नवरा शेतकरी, उसाचं बिल आलं, कशाचं बिल आलं, काय आलं तर त्याच्याच खिशात, त्याच्याच खात्यात, आम्हाला कधीच पैसे देत नव्हते. दोन चारशे रुपये सुद्धा मागायचे असतील तर नवऱ्याकडे मागायला लागायचे, टिकली घ्यायची झाली तरी पैसे नवऱ्याकडे मागायला लागायचे. आता तशी अवस्था आहे का? आता टिंकून मेसेज आला की ताई निघाली बँकेत, नवऱ्याचं बी लक्ष असतंय कधी मेसेज वाचतो. आणि आता परिस्थिती उलटी झाली, आता नवरा म्हणतोय जरा शनिवारी परत देतो. म्हणजे हा बदल आपल्या जीवनामध्ये कुणी केला? हा बदल आपल्या जीवनामध्ये भारतीय जनता पार्टीने केलेला आहे आणि हे असंच होणार आहे. आपला देश तुम्ही बघा, राहुल गांधी म्हणत होते इंडियाज डेड इकॉनॉमी, यांचं राहुल गांधीचं स्टेटमेंट होतं India's economy is dead economy. आजच पेपरला बातमी आहे, आठ पॉईंट दोन दशमलव आपल्या देशाची अर्थव्यवस्था वाढ, अख्ख्या जगात कुणाची नाही, अख्ख्या जगात कुणाची नाही. अमेरिकेसारखा सुद्धा देश three point four economic growth आहे, आपली आठ पॉईंट दोन आहे. आणि सगळ्या योजना तुम्ही बघा, आज अनेक योजनांच्या माध्यमातून तुमच्या घरात, तुमच्या हातात, तुमच्या बँकेत, मी बँकेचा उल्लेख मुद्दाम करतो, मोदीजी दोन हजार चौदा साली प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी सगळ्यांना सांगितलं की जनधन खातं उघडा. काँग्रेसने टीका टिप्पणी सुरू केली, गावागावामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन लोकांना सांगायला सुरू केलं की जनधन खातं उघडू नका, हे प्रधानमंत्री मोदीजी तुमच्या बँकेतले खात्यातले पैसे काढून घेतील. बरोबर आहे. काँग्रेसने अपप्रचार केला होता. आज काय परिस्थिती आहे? आज पंचावन्न करोड जनधन खाते उघडले आहेत, पंचावन्न करोड, झिरो बॅलन्स. आणि त्याच्यामुळे या सगळ्या योजना, कुठली योजना असू दे, घरकुलाची योजना असेल, त्याचं अनुदान असेल, शौचालयाचं अनुदान, गॅस अनुदान, लाडकी बहीण योजनेचं अनुदान, किसान सन्मान अनुदान थेट तुमच्या खात्यावर. तुम्हाला कुठं लाडकी बहीण योजना करायला जाताना आमदार खासदार शिफारस लागली का?
कुठल्या कलेक्टरकडे जायला लागलं का? प्रांत तहसीलदार शिफारस करायला लागली का? एवढं मोठं काम हे सरकार करतंय, हे फक्त आणि फक्त आपल्यासाठी करतंय, याची जाणीव सुद्धा आपल्याला असली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे, ज्यांनी आपल्या देशामध्ये एवढा मोठा बदल घडवला, या बदलामुळे देशातल्या पंचवीस करोड लोकांना गरिबी रेषेच्या वर आणलं, अशा भारतीय जनता पार्टीच्या सोबत आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे. मी आपल्याला एवढीच विनंती करेन की या सगळं करण्यासाठी आणि आपल्या गावच्या ज्या प्रलंबित मागण्या होत्या, मी सांगितलं की सगळा जाहीरनामा पूर्ण केला जाईल. अन्य बाबी अनेक गावांमध्ये आज मला माहित नाही तर ड्रेनेज सिस्टीम आहे का नाही, ड्रेनेज सिस्टम नाही तुमच्या गावात. मला सांगा, चंदगड तुमच्याकडे मतदान किती आहे? अकरा हजार. चंदगड सारखं गाव आहे, साडेचार हजार मतदान आहे, ब्याऐंशी कोटीची तिथं ड्रेनेज सिस्टीम मंजूर झाली, ब्याऐंशी करोड रुपयाची. का? भाजपची सत्ता आहे. पण इथं सुद्धा आपल्याला या सगळ्या पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी असलं पाहिजे, ड्रेनेज सिस्टम असली पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असलं पाहिजे, महिलांसाठी एखादं सुशोभित सुसज्ज असं उद्यान असलं पाहिजे, लहान मुलांसाठी क्रीडांगण डेव्हलप झाली पाहिजे. या सगळ्या बाबी सहज सोप्या आणि योजनाबद्ध पद्धतीने आपल्याला करता येतात. त्यासाठी आपण सगळ्यांनी येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांसमोर बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करतायत की आम्ही विकास करणार आहोत. विकासाला पैसा कोण देणार आहे? केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं, एन डी एचं, मोदीजी पंतप्रधान. महाराष्ट्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं, महायुतीचं, पण देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री. आणि ज्यांचं राज्यामध्ये सरकार तर सोडा, तर काँग्रेसचं पॅनल या ठिकाणी आहे. काँग्रेसचं पॅनल कुरुंदवाडला पण होतं, जिल्ह्यातल्या दोन तीन ठिकाणीच आहे. पण ह्या काँग्रेसच्या पॅनलमध्ये असणारे लोकांकडे जाऊन असं म्हणतायत की आम्हाला मतं द्या, आम्ही विकास करणार आहोत. अख्ख्या महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या विधानसभेमध्ये तुमचे सदस्य किती? तर तुमचे सदस्य हे हाताच्या बोटावर मोजण्या इतके. दोनशे सदोतीस जण महायुतीचे विजयी झाल्यानंतर मी राज्याचा संसदीय कामकाज मंत्री आहे, त्यामुळे विधेयक म्हणजे कायदा करताना एक पद्धत तरी अशी आहे की विरोधक सभागृहात असायला पाहिजे. तर मला विरोधकांना शोधावं लागतं कारण त्यांचा इंटरेस्टच संपलाय. हे आणि क्लिअर माहिती आहे की चार वर्ष हे सरकार बदललंच जाणार नाही, हे सरकार चालणार आहे. आणि त्यांना विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करण्यासाठी सुद्धा जर शोधून शोधून आमदार आणावे लागतात, कायदा करताना कायद्याचे वेगळे अँगल्स, कायद्याचे वेगळे पैलू मांडायला पाहिजे आणि विरोधक ते प्रामुख्याने मांडू शकतात, तर ते सुद्धा सभागृहात उपलब्ध नाहीत.